खडतर जीवनाला सोपं करण्यासाठी नित्य वाचा गुरुचरित्राचा 18वा अध्याय. जाणून घ्या नित्य वाचनाची फलश्रुती. गुरुचरित्र 18वा अध्याय वाचनाचे फायदे. जर आपण खूप मोठ्या संकटात असाल आणि आपल्याला कोणताही मार्ग दिसत नसेल तर मनोभावे नेम करून गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचा. कितीही मोठं संकट असले तरी आपण त्यातून सुखरूप याल. आपण जर विद्यार्थी आहात आणि आपले मन अभ्यासात लागत नसेल, चिडचिड होत असेल किंवा काहीच समजत नसेल तर नित्यनेमाने पहाटे गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे वाचन करा. आपली बुद्धी तल्लख होईल. जर आपल्या कामात आपल्याला यश मिळत नसेल, आपली कमाई आपल्याला पुरत नसेल, कमाईचा काहीच भाग आपण शिल्लक पाडू शकत नसाल आणि नेहमी चिंतेत आपलं जीवन व्यतीत करत असाल तर आपण गुरुचरित्राचा 18वा अध्याय नित्यनेमाने वाचलाच पाहिजे. आपलं दारिद्र्य खूप लवकर पालटून आपण सुखसंपन्न व्हाल. जर आपण बेरोजगार असाल, नोकरी व्यवसायाच्या शोधात असाल, हाताला काहीच काम मिळत नसेल, त्या विवेचनेत आपण डुबून गेले असाल तर नित्यनेमाने गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे वाचन करा. आपल्याला त्वरित नोकरी लागेल किंवा आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करून अर्थसंपन्न व्हाल. जर आपल्याला व्यवसायात नुकसान झाले असेल, आपला व्यवसाय बुडाला असेल, आपण कर्जबाजारी झाले असाल, आपण स्वतःला संपवण्याचा टोकाचा विचार करत असाल तर एकदा श्री गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून श्री गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्य पठण केले पाहिजे. खूप कमी वेळात आपल्याला आशेचा किरण दिसेल आणि आपण सर्व त्रासातून त्वरित बाहेर याल. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे जर आपल्या घरात नित्य वाचन झाले तर खूप लवकर आपली दारिद्र्यता दूर होऊन आपण आर्थिक बाजूने संपन्न व्हाल. आपल्या घरात नुसत्या कटकटी भांडणे होत असेल, घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर नक्की गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे नित्यपठण घरी सुरू करा. वरील सर्व समस्यांचा ताबडतोब इलाज आहे हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय.